नमस्कार मंडळी, बऱ्याच जणांची तक्रार असते की माझा मुलगा मुगाचं वरण खात नाही, त्याला आवडत नाही. तुरीचं वरण आवडतं पण त्यांना पित्त होतं. पण आज आपण असं वरण पाहणार आहोत, कितीही घट्ट असेल अगर काय पातळ असेल, कितीही खाल्लं तरी तुम्हाला अजिबात त्यानं पित्त होणार नाही किंवा ॲसिडिटी होणार नाही. तुम्ही जर या पद्धतीनं वरण केलं तर नक्कीच घरामध्ये सगळ्यांना हे वरण आवडेल. त्याच्यावर तूप मस्त भाताबरोबर खूप छान लागतं आणि शक्यतो मुगाचं वरण तुपावर खाल्ल्यानं जास्त म्हणजे पचायला हलकं. आता मुगाचं वरण टेस्टी का लागत नाही, तर आपण काय करतो, दुकानातली जी रेडीमेड डाळ असते त्याला साल नसते आणि त्या डाळीचं वरण एकतर उगीर लागतं, जास्त चव येत नाही. पण तुम्ही अशा पद्धतीनं डाळ घेतली साल असलेली, ही डाळ मी घरीच केलेली आहे, याचा व्हिडिओ अपलोड आहे चॅनलवर, तुम्ही जाऊन बघू शकता की मुगाची डाळ पौष्टिक अशी कशी बनवायची. आता इथं एक वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि हे आपण 100 ते 150 ग्राम आहे, याच्यामध्ये 5 ते 6 लोक आरामात खाऊ शकतात हे वरण. आणि 3 टोमॅटो घेतलेले. आता इथं काय करायचं आहे, मुगाचं वरण शिजल्यानंतर जास्त होतं, तुमच्या घरात जसे मेंबर असतील त्या पद्धतीनं तुम्ही ही डाळ घ्यायची आहे आणि टोमॅटो थोडेसे कमी करायचे आहेत. आता ही डाळ घरी केलेली असल्यामुळे पौष्टिक आहे, फक्त एकदाच धुवून घ्यायची आहे, जास्त डाळ धुवायची नाही कारण त्यातला पौष्टिकपणा निघून जातो. त्यामुळं डाळ फक्त एकदा धुवायची आणि डाळीच्या दीडपट पाणी टाकायचं आहे. मुगाच्या वरणामध्ये जास्त पाणी टाकून शिजवायचं नाही, कुकरच्या बाहेर सगळं पाणी येतं. हळद मीठ पाण्यातच टाकायचं आहे आणि टोमॅटोही टाकायचे आहेत. हे शिजल्यानंतर डाळीला छान असं मिठाचा, हळदीचा आणि टोमॅटोचा छान चव, रंग आणि टेस्ट वाढते. असंच टोमॅटो टाकून वरणात डाळीमध्ये शिजून घ्यायचं आहे. आता काय करायचं, मुगाचं वरण काय होतं, शिजताना कुकरच्या बाहेर खूप सारं पाणी येतं, तर कुकरच्या शिट्टीला आतून असं तेल लावून घ्यायचं आहे आणि छान असं तेल लावल्यानंतर तुमच्या कितीही शिट्ट्या झाल्या तरी हे पाणी बाहेर येणार नाही. या पद्धतीने करायचं. कोणतंही वरण असू द्यात, पण शिजायला टाकताना असं शिट्टीच्या आतून तेल लावायचं आहे. आता आपल्याला मीडियम गॅसवर हे 3 शिट्ट्यामध्ये शिजून जातं वरण. मीडियम करायचं, फास्टही करायचं नाही, स्लो केला तर वरण करपून जातं. आता बघा तुम्ही तेल लावल्यामुळे आतूनही वरणाचं पाणी वर आलेलं नाही शिजलेल्या आणि वरही आलेलं नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही ही टिप्स वापरली तर तुमचं कुकरही स्वच्छ राहतं. हे असं छान आपलं 3 शिट्ट्यामध्ये शिजलेलं आहे वरण. जर तुम्ही स्लो गॅसवर ठेवलात तर खालून करपू शकतो, मुगाचं वरण करपतं थोडंसं, त्यामुळे 3 शिट्ट्या मीडियम गॅसवर छान वरण शिजलं जातं. आता थोडंसं हटून घ्यायचं आहे, लगेच हटलंही जातं. आता आपण फोडणीला घेऊयात. आता इथं आपल्याला फक्त एकदाच फोडणी द्यायची आहे.
चांगलं 2 पळ्या तेल घ्यायचं आहे. तुम्ही मुगाचं वरण तुपात केलं तर आणखीन टेस्टी होतं, पण मी तर तेलात करायले. आणि जिरेपेक्षा मोहरीचं प्रमाण थोडंसं वरणाला जास्त टाकायचं, छान टेस्ट येते. आता मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर हिंग असा मी खडाच टाकलेला आहे, शिजताना तो जिरून जातो. आणि लसण असा ठेचून घेतलेला आहे, ठेचून घेण्यापेक्षा थोडेसे तुकडे केलेले आहेत. लाल मिरच्या टाकायच्या, छान टेस्ट येते. हिरव्या पण टाकायच्या, वरणाला छान टेस्ट येते. कारण इतर कोणतेच मसाले आपण याच्यामध्ये टाकणार नाही आहोत. असं सिंपल साधं वरणच मुगाचं करायचं. मुगाच्या वरणाला अद्रक पण जास्त वापरायचं नाही आणि खोबरं पण नाही, त्यानं टेस्ट खराब होते. आता इथं कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची पूड, कोल्हापुरी कोणतीही तुम्ही टाका कलर येण्यासाठी. आणि धनेपूड थोडीशी टाकलेली आहे. तेलामध्ये धण्याची पूड टाकल्यानं वरणाची चव छान वाढते. मगाशी आपण शिजताना पण थोडंसं मीठ टाकलं होतं, आता फोडणीलाही थोडंसं टाकून घेऊयात. आणि हे वरण शिजलेलं टाकायचं आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं घट्ट पातळ तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी वरणाला टाकायचं नाही, त्यानं टेस्ट बिघडते. आणि तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता, कारण मुगाचं वरण खूप घट्ट बनतं. तुरीच्या वरणापेक्षा मुगाच्या वरणाला थोडंसं पाणी जास्त लागतं. आणि एवढ्या वरणामध्ये 5-6 लोकं आरामात जेवतात. जर तुम्ही पाण्याचं प्रमाण जरी वाढलं तरी इतकं पातळ होत नाही हे वरण. आणि आणखी 2-3 लोकं याच्यामध्ये आरामात जेवू शकतात एवढ्या डाळीमध्ये. आणि आता इथं चिंच, मुगाच्या वरणाला चिंच वापरायची नाही, लिंबाचा रस वापरायचा. यानं वरणाची टेस्ट वाढते आणि छान असं आपलं सुंदर टेस्टी वरण तयार होतं. आणि छान शिजवून घ्यायचं आहे. फोडणी दिल्यानंतर वरणाची चव आणखीन वाढते. एकदम स्लो गॅसवर हे वरण चांगलं 1-2 उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनं मुगाचं वरण तुम्ही नक्की करून बघा. साल असलेल्या डाळीचं सगळ्यांना घरामध्ये आवडेल आणि न खाणारेही हे वरण आवर्जून खातील. भाताबरोबर तूप टाकून खूप सुंदर लागतं, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, सगळ्याबरोबर हे वरण खूप टेस्टी लागतं. अशा पद्धतीनं नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनही माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी प्रेस करायला अजिबात विसरू नका.